नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य हळद उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार हळदीचे बाजार भाव. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार हळदीचे बाजार भाव. पण मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार हळदीचे बाजार भाव, हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य हळद उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार हळदीचे बाजार भाव. या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य हळद उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार हळदीचे बाजार भाव. पण मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार हळदीचे बाजार भाव, या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये हळदीचा बाजार भाव कसा आहे, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये हळदीची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती कशी आहे आणि सध्या देशांतर्गत बाजारामध्ये हळदीचा शिल्लक साठा किती आहे, या सर्वांचा परिणाम आता भविष्यात हळदीच्या भावावरती कसा होणार आणि या सर्व पार्श्वभूमीवर मे महिन्यात हळदीचा बाजारभाव कसा राहणार आणि मग आपण हळदीची विक्री नक्की कधी आणि कोणत्या भावावर करावी की ज्यामुळे होईल आपला फायदा, या प्रश्नाचं घेऊयात उत्तर. पहिल्यांदा बघा मित्रांनो, हळद हे या ठिकाणी एक मसाला पीक आहे. गेल्या वर्षी देशामध्ये हळदीचं उत्पादन 11 लाख टनांच्या आसपास होतं. या वर्षी हळद उत्पादनामध्ये तब्बल 30% घट होऊन हळदीचं उत्पादन 7 ते 7.5 लाख टनांच्या आसपास राहणार आहे. म्हणजे या वर्षी हळदीचा भाव आपल्याला तेजीत दिसणार आहे. गेल्या वर्षी बघितलं मित्रांनो, एप्रिल आणि मे महिन्यात हळदीचा भाव जवळपास 6 ते 7 हजाराच्या दरम्यान होता. यंदा सध्याच्या कंडिशनला हळदीचा बाजारभाव 13 ते 15 हजार म्हणजे गेल्या वर्षी तुलनेत दुप्पट दिसतोय. जाणकारांच्या मते मे महिन्यात सुद्धा हळदीच्या भावात काही जास्त बदल होणार नाही, कारण आवक राहणार पण मागणीही तशीच राहणार. आणि म्हणूनच मित्रांनो, मे महिन्यात हळदीचा बाजारभाव कमीत कमी 12,000 ते जास्तीत जास्त 16,000च्या दरम्यान राहील. पण दिवाळीपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये हळदीचा बाजारभाव 20,000च्या वर गेला तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. मग हळदीच्या विक्री संदर्भात जर तुम्हाला सल्ला हवा असेल तर लक्षात घ्या, हळदीची विक्री एकदाच न करता प्रत्येक तेजीमध्ये टप्प्याटप्प्यानं आपण केली तर आपला होईल फायदा. ज्यामध्ये पहिला टप्पा 15,000च्या भावावर 25% विकावा आणि तिथून प्रत्येक 2 ते 2.5 हजाराच्या भावावरती आपण बाजाराचं समीकरण बघून जर 25-25% हळद विक्री केली तर आपला या ठिकाणी होणार 100% फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार हरभऱ्याचा बाजारभाव व त्यासोबत हळदीचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.